कार्यक्रम.
मी काय करणार मित्रांनो, बिग बॉस आणि घरामध्ये कॅमेरा लावणार आहे आता. कारण काय व्हायला माहिती का, दर गोष्टीमध्ये मी चुकीचा ठरला जातो.
कॅमेरा लावायसाठी पण पैसे.
मित्रांनो, मी तुमचा DSK स्वागत करत आहे नवीन ब्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये आणि चॅनलवरती सुद्धा. तर तुमच्या सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करीत आहे आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात इथूनच होत आहे.
घाल ना पटकन.
जशी की मी टोपी घातली आहे, संध्याकाळचे वाजले आहेत 7 वाजणार आहेत, 15 मिनिटं बाकी आहेत 7 वाजायला. आणि इथं जरा गडबड गोंधळ चालू आहे.
चांगलं नाही दिसत.
चांगलं नाही दिसत, चांगलं नाही दिसत असं म्हणून म्हणून जरा गडबड गोंधळ सुरू आहे.
लई लांब आहे.
तर तुम्हाला मी दाखवतो आता काय चालू आहे काय नाही.
नाही दिसत चांगलं.
तर तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सहयोग सपोर्ट जरा जोरात दाखवा, आहे का नाही. आणि इकडे जरा एक खूप वर्ष अनुभवाची एक मॅडम आहे आणि एक आहे तर जिला काहीच अनुभव नाही आहे ती मॅडम आहे.
गपरे.
हे बघा,
झुमका घाल ना,
तुम्ही इज्जत घालते.
झुमके घाल.
काय बोला ना, काय
बोला ना आता.
तुला मी सांगते, तू रिकाम डोकं लावू नको आमच्यासोबत. आजच्या आणि उद्याचे दिवस डोकं लावू नको आमच्यासोबत, कारण आम्हाला जे करायचं ते आम्ही करणार.
हा आता जर का
तुम्हाला जे पाहिजे ते होणार नाही मित्रांनो, यांना जे पाहिजे ते होणार नाही.
हा, होणार होणार. तुझा मालकी हक्क आमच्यावर नाही चालू शकत. ते घाल ग पटकन.
हा
मालकी हक्क म्हणजे मी मालक, मी नोकर नाही. मी मालक म्हणजे मीच मालक आणि मीच चालक.
ओव्हर ऍक्टिंग नका करू.
ओके, तर मित्रांनो संध्याकाळचे 7 वाजलेले आहे. थंडी गारव्याचं म्हणलं आपण जरा थंडी गारव्याचं नाही, रेग्युलर पॅकअपमध्ये आहे मी.
दीपक, तू म्हणला ना सकाळी होय, तू काय म्हणला, मी सकाळी शिवणला हिरव्या बांगड्या आण म्हणून.
हिरव्या बांगड्या कोणी आणायला सांगितलं होतं तुम्हाला?
कोण सांगितलं?
हिरव्या बांगड्याच असतात ना,
तुम्हाला कोण सांगितलं होतं? मी मग सांगितलं होतं त्यांना चॉकलेट आणा म्हणून. काही गरज नव्हती मला, साडीवर मॅच लागत होता.
हिरव्या कसल्या हिरव्या मॅचिंग नसते ते बाबा साडीवर वाण द्यायला जायचं असतं मग.
हा मॅच तुम्हाला जसं 50 वर्षाचा अनुभव आहे. काय उगा.
तू काय सांगितलं मग? ती तिच्याकडे असते, मी जाऊन त्या 2 डझन बांगड्या आणल्या, त्या का हिरव्या बांगड्या भरल्या.
माझ्याकडे हिरव्या बांगड्या होत्या, काही गरज नाही मधी मधी करायची. <laughs> मधी मधी करायची.
मित्रांनो अति जास्त होते, थोड्या वेळात आलो
मध्ये मध्ये बरोबर आहे. काय मित्रांनो मित्रांनो करतोस?
मग.
जे खरं आहे ते खरं आहे.
मित्रांनो म्हणायचे साडी सुरू करायची.
आपल्या आपल्या आमचा सण आहे हा, संक्रांतीचा सण हा बायाचा असतो आणि बायाच्या मधात माणसाने बोलू नये. त्यांना कशी साडी वापरायची, कशा बांगड्या
मला कमेंटमध्ये सांगा बरं की
हे बघा ह्या बांगड्या
घालायच्या.
हिरव्या बांगड्या घालतात की कोणत्या घालतात? मग हिरव्या घाल बरं बांगड्या,
हा, मग बळजबरीचा कलर कसा?
ह्या साडीवर, असल्या साडीवर असल्या बांगड्या पाहिजे.
हिरव्या बांगड्या घाल,
हिरव्या कुठं काय?
घालून तर दाखव हिरव्या बांगड्या, पा किती भारी दिसतात ते.
हा भारी नाही दिसत त्या.
मग
तुला आवडल्या का त्या?
<laughs>
घाल मग तू
<laughs> मला आवडलं की म्हणजे चांगल्या दिसतात त्या, पायवर किती भारी दिसतात हिरव्या बांगड्या.
घाल आता ते घाल.
दिसतात चांगलं.
मग लाईट बी गेली, खरी गोष्ट आहे, चांगल्या दिसतात म्हणून लाईट गेली आहे मित्रांनो.
वा कामच झालं आता.
फुटत्या ना ते शिवानी.
उगाच
हा, तुझं हातच तसं आहे, त्याला आम्ही काय करा? तू फोडू नको ना तसे.
तुमचं
हे समोरच्या बांगड्या फोडत
गडबड घोटाला मलेरिया हुआ.
बोलले नाही मी.
असं केलं नाही फुटून जातील ते एका एक पडले की.
मी तुम्हाला बारीक आणायला सांगितलं, तुम्ही ऑर्डर करून.
बारीक म्हणजे तुझे माप दिलं तेच आणलं ना.
ते तर मला बरोबर होतं.
मित्रांनो, बांगड्याचा घोटाळा झालेला आहे म्हणून मम्मी आता चिडत आहे.
पण तिने माप दिलं ना मला.
तिने माप दिलं, तुला नाही कळत काय?
आणि तू कलर सांगितला म्हणजे तुम्ही दोघं काय मला येड्यात काढता का? एक म्हणते चॉकलेटी आणा, एक म्हणते हिरव्या आणा.
मी मी तुम्हाला सांगितलं, मध्ये बोलायचं पण सांगितलं.
नाही का? मधी मधी करतो तू मधी. तू कशाला मधी मधी करतो?
फूक मारली ना उडून जाशील गावाला.
<laughs>
मारा बरं.
तुझी तब्येत सांभाळ आधी.
हा, मला खूप मारायचं बघा.
मग
माझ्या बहिणींनो आणि माझ्या भावांनो, माझी तब्येत खराब असल्यामुळे आता तुम्ही म्हणसान हे सकाळच्या कालच्या व्हिडिओमध्ये मी तेच बोललो, अजून नीट काऊन नाही झालं हो, तर काय करू मला सांगा बरं.
तुम्हीच सांगा आता, हिरव्या बांगड्या असत्या का?
मी सर्दीमुळे खूप त्रासीत आहे आणि परेशान आहे आणि माझे 2-3 दिवस गेले, 2-3 दिवस एवढी माझ्या मागं पनोती चालू आहे, तर मी जे काही सरळ करायला जातो ते सगळं उलटं पालटं होतं आहे. काही करायला जावा तर उलटं पालटं होते.
हे इथं आपल्या बाजूला दुकान आहे, तिथून घेऊन ये.
आणि आजचा दिवस तर एवढा उलटा पालटा गेला माझं मला माहिती आहे माझ्यासोबत काय काय घटना
चॉकलेटी नसतेच शिवानी, पण खरं आहे तुझं.
असतात ना.
घडल्या. सकाळी उठून मी दुकानावरती गेलो, टॉर्च लाईट लावणार होतो,
तुम्ही कसं काय घातलं?
मी काय हिरवा घालू का मी?
टॉर्च लावतो जरा मोबाईलची, म्हणजे मी क्लिअर दिसन. ओके, आलोच.
काढून घेते. उगाच होते तिकडे बाप्पा, मी त्याला त्यांनी दिले नाही.
मग द्यायचे ना तुम्ही गपचिप. घरातल्या लक्ष्मीला दिलं ना, बाहेरची लक्ष्मी आपोआप येत असते.
ते काय झालं, त्या सर्च झाली.
तुम्ही जावा, तुम्ही माहितले तेव्हा द्यायचे ना.
कारण कुठं पड्या बाहेर पाड्यावर एक बाहेर दुकान बाहेर पड्या कोण देतं का?
नाही, पण कसं असतं माहिती का, मी दोनदा पैसे मागितले आणि दिले नाही.
आता एवढं येणं करतो, लघवीला गेला तिकडे गेलता ते तिकडं.
हे का ते कसा व्हिडिओ काढतो तुम्ही, लघवीला गेला तिकडं.
मग त्याला काय काय जात नाही का माणसं?
हो ना.
नाही, पण असं नसतं दीपक, सकाळी एकदा पैसे मागितले ना लगेच देऊन टाकायचे. घरातली लक्ष्मी खुश तर सगळे बाहेरची लक्ष्मी घरात येते.
अरे मी दुकानात गेल्यावर माहित पडलं माझ्या पॅन्टीच्या खिशात पैसे होते म्हणून. मला माहित
होते.
झुटे हे साफ साफ झुटे.
नसतं पैसे. मग मग काय साफ साफ झूट आहे. तू किती दिवस पैसे धुतलेत का पॅन्टीमध्ये?
धुतलेत मी, पण तुम्ही मग सकाळी खिसे तर चेक करायचे ना, होते तर.
हा नाही, साफ साफ झूट कशाला, साफ साफ
सकाळी पैसे होते
पण त्यांनी मला सकाळी दुकान इथंच जाऊ दे, इथलं तर जाऊ दे, दुकानात गेल्यावर जर त्यांनी मला पैसे दिले असते, मी त्याला काय म्हणलं, दीपक तुझ्याकडे पैसे मला 20 रुपये दे.
झूट कशाला?
नाही दिले,
नाही दिले,
कम नाही दिले.
नाही दिले, तवा बी नाही दिले, मला लागतेच म्हणला पैसे.
आ
हो म्हणलं
हा म्हणला तू दीपक दुकानामध्ये, पप्पा बी म्हणले गोळ्या आणायला पैसे दे.
नाही तर
आपल्याकडे पैसे असले आपण देऊन टाकायचे सर्व.
कुठं गोळ्या आहेत बाबा?
खिशात असले ना कधी पण माणसाने खोटं नाही बोलायचं दीपक.
विषय
गोळ्या कोणी खायच्या तुम्हाला? तुम्हाला गोळ्या खायच्या होत्या? कोणाला कोण खायच्या होत्या?
तुलाच खायच्या होत्या, पण त्यांच्याजवळ सुट्टे नव्हते म्हणून तुला मागत होते. आणि मी बी तुझ्याच बायकोला टिकले आणायचे होते म्हणून मी तुला पैसे मागत होते.
मग मीच गोळ्या आणल्या ना जाऊन.
तू काय म्हणला माहिती का?
बास
विचार दिला मी तिला.
तुम्ही दिले नाही ना माझ्यासाठी, मी तुम्हाला बोलणार नाही. 20 रुपये दिले नाही,
<laughs> 60 रुपये हरले.
मग 60 रुपये गेले.
60 रुपये हार. तू असं असतं, घरातली लक्ष्मी खुश तर बाहेरची लक्ष्मी घरात येते.
चहा पेली वाटतं.
हा, तुम्ही 20 नाही दिले त्यामुळे तुमचे ट्रिपल पैसे गेले, ट्रिपल, माहिती का?
हा, मी नाही पेले, हा ते दोघंच पेले, मी बाहेरून चहा पेले नाही.
जाऊ दे पैसे.
म्हणजे 20 रुपये नाही दिले तर मित्रांनो ऐका, असं असतं कधी पण तुम्ही हा विचार करा, बायकोला पैसे द्यायचे, जर नाही दिले तर त्याचे तिप्पट पैसे, तिप्पट पैसे जर नाही तुमच्या खिशातले गेले तर माझ्याकडून लिहून घ्या तुम्ही.
असंच पाहिजे. तुम्ही तुमच्या हा 100% जाणार, लिहून देते
एक आईची बददुआ असते कधी कधी.
बाबू.
लागली आता बघ.
यायचं म्हणणं काय आहे माहिती का? माझ्या
कारण कसं असतं माहिती का, घरातल्या लक्ष्मीला जर तुम्ही खुश ठेवलं तर बाहेरची लक्ष्मी घरात येत असते.
यायचं म्हणणं असं आहे की मी यांना यांना 40 रुपये दिले नाही, त्याच्यामुळे यांचं म्हणणं असं आहे की तू हे 60 रुपये हरवले.
बाहेरची म्हणजे बाहेरच्या बाहेर लक्ष्मी नाही आणायच्या घरात.
पण मित्रांनो, तुम्हाला सांगतो, खऱ्यातली खरी गोष्ट, एक 100 पैकी 101%, 102% तुम्हाला सांगतो काय विषय झालेला होता की मी सकाळी मला माहीत नसतं मी पैसे कुठं ठेवतो, विसरून जातो मी, पहिली गोष्ट.
तर 20 रुपयाचे 60 रुपये गेले, विचार कर.
आणि दुसरी गोष्ट, मी पैसे विसरलो का ते मला बी लक्षात नसते. आणि हे मॅडम काय करते, कपडे धुवायला जाते ना त्यावेळेस कपडे कितीक वेळेस तिने पैसे धुवून टाकलेले तसेच पॅन्टीमध्ये, ती ती पण चेक नाही करत जास्त, म्हणजे लक्ष नाही देत.
तुला
पण कसं असतं माहिती का, शेवटी लक्ष्मी, मी ना कधीच तुम्हाला सांगतो, मी कधीच कॅश अमाऊंट ठेवत नाही, ऑनलाईन वगैरे पेमेंट लगेच करून टाकत असतो. पण माझ्या खिशात पैसे राहिले ना तर ते लगेच निघून जातात.
पण तुला विचारलं आधी.
आणि ते त्या 40 रुपयाचा मॅटर तुम्हाला सांगतो मी, 40 रुपये ना माझ्या लक्षातच नव्हते की कुठं ठेवलेले का काय, माझ्या खिशात बी 40 रुपये, हे नंतर मला माहीत पडलं.
40 नाही 60 होते, 60.
ते 40 रुपये होते यार,
झूट बोलतोय.
दीपक, एका गिरायकाने 80 रुपये दिलेले होते तुला.
40 रुपये होतो मी मेडिकलमध्ये.
बरं, 60 झाले.
अरे मी मेडिकलमध्ये जाऊन गोळी घेतली मम्मी, नंतर 30 रुपये राहिले होते माझ्याकडं. कितीच अवघड काम आहे हे 30 रुपये आणि 40 रुपयाचं मॅटर.
नाही पण खिशामध्ये पैसे असले तर माणसाने कधीच नाही म्हणायचं नाही.
मग अरे मला नाही माहिती होतं बाबा पैसे माझ्या खिशात होते म्हणून, मला माहीत असतं मी दिले नसते मित्रांनो. बरं काय करायचं मला, का संग न्यायचे का पैसे?
कोणी सोबत नसताना एखादे जेव्हा आई मागते ना,
मग
काय तुमचं अवघड आहे.
जाऊ दे आता काय, जाऊ दे आता 20 रुपयाचे 60 रुपये गेले मित्रांनो.
20 रुपये
आता कसं आहे, इथून पुढे तुम्ही तरी सावधान राहा की कोणी मागितले घरात त्यांनी, आईने कोणी घरातल्यांनी मागितले तर देत जा पैसे, नाहीतर नुकसान भोगायला तयार राहत जा.
त्यात बहुत खुश आहे हम. DSK झाले नाराज, DSK चे पैसे खंगाल.
DSK कधीच नाराज होत नाही.
कंगाल नसतंय तर ते गेले आता पडले असेल त्याला सर्दीमुळे सुधारले नाही, गेले पडून ते.
मी म्हणलं ना मित्रांनो, तुम्हाला सांगतो, माझा 2 दिवसापासून ना एकदम दिवस खराब चालू आहे. काही होतंय माझ्यासोबत, मी कोणाचं काही चांगलं करायला चाललो ना
तू दररोज रडत जाऊ नको,
हा.
तर मी काही चांगलं काय काय रडतोय मी,
कधीच रडायचं नसतं. आपल्याला किती सर्दी झाली काही झालं,
काय रडतोय? <coughs> अरे हाय दुखत दुख नाही तर काय करू मी? <coughs> चंचन होतं इथे.
<laughs>
हाय तर हाय तर काय करणार मित्रांनो, सांगा ना बरं.
तुझ्यापेक्षा म्हातारे आम्ही येत, तू तर काय 25 वर्षाचा आहे आत्ताशी, 25 ते 26 वर्षाच्या माणसाला कुठं दुखणं येतं का?
मग आता दुखतंय माझं तर माझं मला माहिती, ज्याचा हात तुटतो त्याच्या गळ्यात पडला असतो, त्याला त्रास होतो, त्याला माहीत असतो. आणि ह्या दोघी जणी फक्त अंदाजा लावू शकतात की आता कमेंटमध्ये प्लीज माझ्या बहिणींनी सगळ्यांनी जागृत व्हा, कमेंटमध्ये जराशी माझ्याबद्दल काहीतरी
DSK पैसे
सगळ्यांनी जागृत व्हा आणि घरच्या माणसांनी तर अजून जागृत व्हा.
पावर दाखवा. हां
कसं?
<laughs> नाही जमत तुला त्याचं.
मला काही नाही होत. तुमचे ऍक्शन.
ऍक्शन कधी करायची नसती. कोणाच्या दुःखावर कधीच हसायचं नसतं.
मला
माझ्या दुःखावर असतात तुम्ही लोक ना. ठीक आहे.
आम्ही लोक हस लोक नाही आम्ही.
मला दुखण्याच येत, मला दुखण्याच येत नाही, त्यामुळे मी
मला सवय लागलेली ती.
लोक नाही आम्ही.
हसते लोक. मला दुखणं येत नाही, त्यामुळे मी हसते.
कधीच दुसऱ्याच्या दुःखावर हसायचं नसतं. एक वेळ अशी येते की आपल्याला बी रडावं लागतं.
मला नाही रडावं लागत.
असंच असतं.
जिंदगी खुलेआम जिओ.
<laughs>
मित्रांनो, आता हे लोकांचं म्हणजे असं लोक बोलायचं, हे लोक असं विषय बोलायचा, तर जे कोण माझे मुंबईमध्ये राहणारे सबस्क्रायबर असेल त्यांना माहीत असेल हे लोक ते लोक असे कसे तुम्हाला माहिती आहे भाषा आपली कशी असते.
याला मुंबईची सवय.
आता मी 8-9 वर्ष मुंबईमध्ये राहिलेले, साहजिक आहे मला तर तोंडामध्ये माझे शब्द फिरलेले आहेत. परत प्लस अजून काही शब्द आहेत ते सेन्सर बोर्डासारखे, ते मी याच्यामध्ये घेऊ शकत नाही.
ही बघा कसा मूर्ती कशी उभं राहिली.
मुंबईमधले शब्द ते सेन्सर बोर्डासारखे आहेत, ते नशीब घरात निघत नाहीत माझे, नशीब चांगले की ते निघत नाहीत. बस विषय तेच होता, बाकी काय सांगू तुम्हाला मी.
पोट वाजते. तुम वाढलं मोठं.
माझी अवस्था अशी झाली ना निव्वळ, मला ना 2 दिवसापासून पनवतीच लागली माझ्या पाठी.
<laughs> पनवती नसती लागत.
मग काय माहिती काय झालं, मी काही चांगलं करायला जातो का ते माझ्या अंगलटच यायला लागलंय, अंगलटच येतं, अंगलट येतंय.
स्वतः
रात्री बी काहीतरी झालं, ते मेहंदीचा मॅटर होता यांचा, त्याच्यावर मी माझ्या अंगलटच आलो. मी शांतच बसलो, तुम्हाला सांगतो, मी व्हिडिओच काढला नाही रात्री.
मेहंदी तुम्हीच पुसायला लावली, धुवायला लावली.
रंगली नाही ना ती.
रंगली का तरी?
अजून किती रंगायची होती मेहंदी? हे बघ,
आज थोडी आहे. मी रंगली.
हिला मेहंदी काढली की लगेच धुवायला लावली, असं नाही करायचं ना.
हे बघा बरं मित्रांनो,
हा, लगेच मला वास येतोय आणि मला चिडचिड होती. याचं गेले आले धुवून, काय करावं आता?
मी म्हणलो तिला मेहंदी दोन्ही म्हणून.
हा.
तू म्हणला नाही, फक्त तू काय म्हणला, मला वास यायला लागला मेहंदीचा. मग ती गेली आणि लगेच धुवून आली. एका चढ एक आणि बापा चढले.
बाबा मी म्हणलो होतो तिला मेहंदी धुवून काढ म्हणून.
काय म्हणला आता इमानदारीने सांग.
पण चिडल्यावर तू <coughs> काय करणार म्हणून
चिडल्यावर मी चिडलो होतो का?
तू काय
काय म्हणलो मी?
मग तू काय म्हणणार मला माहिती आहे.
म्हणला माहिती का, मला लई वास यायला लागला.
मग मला मित्रांनो वास सहन होत नाही मला, त्यामुळे मी काय म्हणलो,
म्हणले मला लई वास यायला लागली, मला लई चिडचिड व्हायला लागली असं म्हटले तुम्ही, माहिती का?
चिडल्यावर माणूस म्हणून जा द्यावं, तुम्हाला वास येतो कशाला होता, दोन टाका. त्याची काय गलती नाही,
पत्नी धर्म निभावला तिने जाऊन धुवून काढली.
लय अवघड काम आहे, इकडं बी सगळं सगळं तिचे साईड वाढते मला.
त्याची गलती नाही देत. नाही नाही, त्याची गलतीच नाही देत.
काय
तू कसं मला वास येतो?
मी म्हणलो माझ्या बाजूला येऊन बसली, मी तिला म्हणलो मला सहन होत नाही वास. आधीच तुम्हाला सांगतो मला एलर्जी, असं एलर्जी व्हायला लागली काय व्हायला लागली
हा तर म्हणायचं बाबा तुम्ही थोडं मला.
का तिच्या मेहंदीने तुला सर्दी व्हायला लागली का?
मला त्या त्या कारणास्तव मला ना काही सुधरत नव्हतं. रात्री तुम्हाला सांगतो मी एकदम बेहाल अजून पण आहे. मग हे दोन्ही नाक पॅक होते, मला श्वास घ्यायला जमत नाही. मी तुला काय म्हणलो, सकाळी मी दवाखान्यात जाऊन येतो, कान नाक घसावाल्याकडे डॉक्टरकडे जाऊन येतो मी, कारण माझं नाक पूर्णतः पॅक व्हायला लागलंय, मला श्वास घ्यायला त्रास होतोय, मलाच माहीत नाही.
दीपक, तुझं काऊन तसं होतं माहिती का? तू जेव्हा आंघोळीला जातो ना, तर तू काय करतो माहिती का, खालून गरम पाणी घेतो आणि वरून गार पाणी घेतो शावरचं.
आणि कधी घेतलं मी?
तू तसंच करतो.
आता काय आंघोळ करताना व्हिडिओ टाकू मी, दाखवू?
हा.
कधी कधी चुकीचा कार्यक्रम करतो.
मी काय करणार मित्रांनो, बिग बॉस आणि घरामध्ये कॅमेरा लावणार आहे आता. कारण काय व्हायला माहिती का, दर गोष्टीमध्ये मी चुकीचा ठरला जातो.
कॅमेरा लावासाठी पण पैसे लागते.
मग आणि जाऊ दे आता.
<laughs>
अरे पण तसं म्हणल्यावर होणारच ना, कोणी बी असू दे, नाही म्हणणार का? तिला तिला वाटलं ये त्रास कशाला आपल्यामुळे जाते, आपण आपली मेहनत दोन काढू
तिने लगेच धुतली बघा
पण रंगली ना ती मेहंदी, ती नंतर रंगत
म्हणणार.
3 घंटे लागले मेहंदी काढायला.
असती.
3 तासाचा पिक्चर होता तो मेहंदीचा.
मग
कुठं रंगली?
रंगली ना ते काय हे काय, मग ते अजून रंगत असती,
काहीच नाही रंगली. दाखव मागे सरकून दाखव पूर्ण हात.
नसती रंग
अरे आपण आपल्या
नाही रंगत आता.
आता काय
माणसाला सणाला जे पाहिजे ते आणून द्यायचं असतं, जे करायचं ते करून द्यायचं असतं, रिकामं कामं नसते करायचे, माहिती
रंगत असती. मग मग
तिला जे आवडतं ते करायचं असतं, आपल्याला जे आवडतं ते थोपवायचं नसतं.
आहे? मग
आज भोगी आहे तर मग भोगीबद्दल भोगीचं काय बनलं,
तुला माहिती आहे का, तुला तुझी आई जे बी घ्या म्हणली ते तिच्या बाजूच तसं लागतं. मी काय घ्यायचं घ्या, काय घ्यायचं घ्या असं नाही म्हणत नाही मी कधीच.
त्यांनी आज कमीत कमी 1000 रुपये घातले सामान
सगळं मायावरच येऊन पडतं.
जास्त
तुम्हाला म्हणलं ना व्हिडिओच्या स्टार्टिंगला काही झालं तरी अंगलट माझ्याच येतंय,
सगळं, माहिती.
नाही, तसं नाही.
त्यामुळे तसाच विषय चालू, बाकी काहीच नाही. आज सकाळपासून आणि माझी 60 रुपये नुकसान झालेलं आहे माझं आज.
तू स्वतःची आवड थोपू नको ना तिच्यावर. तिची आवड काय हे बघ ना.
आणि तुम्हाला सांगतो प्लस 60 रुपये झालं झालं मी 2 दिवसापासून कंटिन्यू कोणाचे बी बोलणे ऐकून घ्यायला लागलो.
हम्म.
मी म्हणलं ना कालपासून सगळं माझ्या अंगलटच यायला लागलं.
तिचे ती बोलत नाही म्हणून मी बोलते ना.
मी काही चांगलं करायला लागलो तर अंगलट यायला लागलं. मी तिला म्हणलं म्हणलं हिरव्या बांगड्या चांगल्या दिसेल म्हणून मी हिरव्या बांगड्या आणायला लावल्या. तर ती म्हणती हिरव्या बांगड्या नाही पाहिजे मला, साडीवर मॅचिंग बांगड्या पाहिजे होती.
सकाळी चालली तेव्हा तेच म्हणलं.
आता मग <laughs> मी काय करू शकतो बरं सांगा बरं, मला कळतं का या गोष्टीतलं?
बंगाल्या बंगल्या बंगाल्या.
मला ना, मी आता तुम्हाला सांगतो, आता लग्नाला 5-6 महिने झाले, मला काही माहीत नाही मॅचिंग बिचिंग तर माझा कधी होतच नव्हतं. तुम्हाला सांगतो पोराचं कसं असतं माहिती का, जे भेटलं ते टी शर्ट घालायचं आणि बाहेर जायचं, असं काम आहे आपलं. मॅचिंग फिचिंगचा काही लांब लांबपर्यंत संबंध नाही. मी शाळेत बी एकच बूट, मी जिकडे जॉबला होतो तिकडे एकच बूट घालायचो, रनिंगला एकच बूट होते, प्लस फिरायला बी एकच बूट आहे, सगळं सेम सेम आयटम.
लेक्चर नका देऊ, सगळे बुट बाहेर काढीन.
मग <laughs> काय
मग एक एकाचे जाऊ
एकच बूट होता माझ्याकडं, ते मला नाही माहीत कोणाचे तो, मला नाही माहीत.
दाखवू का बाहेर काढून? कोणाचे माहित नाही, दुसरं पोरग काय तो
मेहंदी काढल्याच्या नंतर धुतल्या गेली तर ती रंगली नाही माहिती का?
तुम्हाला काय वाटतं मित्रांनो कमेंटमध्ये सांगा, खरं असं खोटं असं ना.
मेहंदी काढल्याच्या नंतर धुतली ना तर त्याच्यामुळे ती रंगली नाही.
अरे मग मी काय, माझी मेहंदी बी मी मित्रांनो माझ्या लग्नातली मेहंदी मी स्वतः धुवून काढली होती, मला नाही सहन होत मेहंदीचा वास, तर उगाच रिकामा त्रास देतात तुम्ही लोक.
बघ इकडे बघू दे, इकडे इकडे पाय बाय, कुठं रंगली दाखव बरं. कुठं रंगली दाखव ना,
कुठं रंगली?
मग
दाखव दाखव तिकडं, दाखव
हे बघा इथं नाव काढले मस्त.
बरं झालं, नको आता मला नाही दाखवायचं, बस झालं मित्रांनो.
ना मेहंदी दाखव ना.
आता मी लई इरिटेट व्हायला लागलो यांच्या एकाच गोष्टीवरून, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.
हा
माझी इच्छा मला खुश फक्त तुम्ही लोक करू शकतात, म्हणजे माझी फॅमिली करू शकते, यूट्यूब फॅमिली. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला लाईकसुद्धा करा.
तुम्ही लोक आम्ही घरातल्या फॅमिलीला आधी खुश करणार,
लाईक असू द्या, व्हिडिओला लाईक पटापटा येऊ द्या.
ती पण आपलीच फॅमिली.
चांगलाच मी तरी विचार करेन की आपले 100 क्रॉस 10 लाईक एवढेच विचार करेन मी, बाकी काही विचार नाही करेन आता जास्त. आणि भरपूर दिवसानंतर असं एवढा लॉंग ब्लॉग येत आहे, तर भरपूर सपोर्ट असू द्या अशी इच्छा आहे माझी. आणि आज भोगी आहे, भोगी.
भोगी.
भोगीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आता बोल ना.
उद्या मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, भोगीच्या पण शुभेच्छा. आज भोगी आहे, आज भोगीच्या शुभेच्छा आधी.
पप्पा ह्या बांगड्या हातातूनच गळायला लागल्या.
हिचा वेगळाच प्रॉब्लेम चालू आहे मित्रांनो.
हे बघा ना.
ते बघा.
उद्या घालावं लागत ना.
तेव्हा अशा घातल्यावर ते फुटायच्या नाही का बरं?
नाही हो मम्मी, ते फुटायचं नाही.
अरे, मला व्हिडिओ एंड करायचा आहे, कारण आपल्या व्हिडिओमध्ये आता भरपूर सारा व्हिडिओ होतोय.
हे बघा पप्पा. आहे का?
त्याच मापाची आहे शिवानी.
डायरेक्ट पडत नाही ना मम्मी, त्या मापाच्या नाही.
माया मापाच्या असतील ते.
आणि तुम्ही फोडीता नको.
हम्म.
हे ओके.
जाऊ दे, मग दुसरे
निघते येऊ. तिकडे पडले ना शिवानी खाली लादीवरती, फटदिशी तुटत्यान, धडधड धड फुटत्यान
पडून
दुसरे आहे.
मग.
जाऊ दे, काढते.
थोडं मोठं आहे पॉईंटने, थोडं मोठं आहे.
जाऊ दे. नाही.
मला वाटलं हिरव्या बांगड्या घालत असतील मित्रांनो, म्हणून मी हिरव्या बांगड्या तिला आणायला सांगितल्या. मला काय माहिती यांचं मॅचिंग मॅचिंगचा सीन चालणार आहे म्हणून. आपलं पोरगा, आपलं भोळ्या भाबडेपणाचा तुमचा भाऊ भोळा भाबडा, त्याचा फायदा उचलते सगळे लोक.
हो.
मला तेच समजायला नाही झालं की पहिली गोष्ट तर 2 दिवसापासून सगळं माझं उलटं पालटंच होणं चालू आहे.
भोळा बाबडा.
काही उलटं मी एक करायला जातो आणि एक होतं, अशा गोष्टी होऊ राहिल्या माझ्यासोबत. आता तुम्हीच सांगा मी काय करायला पाहिजे. तर सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक <laughs> हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, असंच गोड गोड कमेंट करा आणि आम्हाला गोड गोड सपोर्ट करा. थोडीशी
तू आता परत परत माझ्याकडे काय आलं? मी आता एकदा दिलं ना शुभेच्छा. काहून असं करतो बरं त्याचे पप्पा येऊ?
परत मला जास्त गोड.
ते काय साडी खोचली?
कुठं कुठं खोजली?
चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. मला माहिती तुम्ही मला मी तुम्हाला पूर्ण दिसतोय, कारण आपला व्ह्यूज काहीतरी मी असा नवीन प्रकारचा निवडलेला आहे.
कुठं? नाही हो.
तर कारण नेहमी तुम्ही मला आरशामध्ये बघत होते ना, मला भरपूर जणांनी नाव ठेवलं की तू आरशामध्येच व्हिडिओ बनवतो, सारखा आरशामध्येच व्हिडिओ बनवतो, म्हणून मी तुम्हाला डायरेक्टली माझा फेसचा व्हिडिओ दिलेला आहे. आणि आज जरा आता थोडं बरं वाटतंय. अजून थोड्या घंट्याभराने मला वाटतं आता वाजले असतील 8, 8:30 वाजलेत. <laughs> अजून घंट्याभराने तुम्हाला सांगतो हे दोन्ही नाक पॅक होतील माझे. पॅक झाले की मी बेशुद्ध, <laughs> मला काही धोरणात राहत नाही मी. आणि मला काय होतंय सारखं मग सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, जाऊ द्या आपण.
काय बोलतो पा बरं. धोरणात राहत नाही. लाईक करा, शेअर करा.
आणि लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. भरपूर सारा प्रेम सपोर्ट येऊ द्या मला असं वाटतंय. आणि नवीन नवीन तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा व्हिडिओ. भरपूर आपली फॅमिली अजून वाढत गेली पाहिजे. आणि तुमच्या सगळ्यांना माझ्याकडून, DSK फॅमिलीकडून, DSK फॅमिलीला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि मला तिळगुळ कोण कोण पाठवणार आहे हे मला कमेंटमध्ये सांगा, कारण मला तुमच्या सगळ्यांकडून तिळगुळ खायची खूप इच्छा आहे. तुम्ही सगळे जेवढे माझ्यासोबत गोड बोलता गोड बोलता तेवढं खूप छान आहे माझ्यासाठी.
हे बघा आमच्या भाकरी.
चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. जय शिवराय, जय महाराष्ट्र. चलो.